हे बाबड्या कमॉन, ये चालत ये, चालत ये, ये.
ही पण चिकाट्यांच्या नातं.
मग तो दमतच नाही बघ ना, चेहरा पण एकदम मस्त हसत हसत आले. जय शिवाजी. नमस्कार मंडळी, कसं आहे? तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत शिवनेरी गडावर. तर चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. चला तर मित्रांनो, मी पहिल्यांदाच शिवनेरी किल्ल्यावर आलोय, खूप मजा येणार आहे, तुम्ही पण कंटिन्यू राहा.
तू चप्पल काढून ठेवची
आता आम्ही सुरुवात केली वरती चढायला. इकडेच
काय चप्पल काढून ठेवची
काय बोल वरती ठेवचली ते.
इथं पाय पडायला लागेल ना.
तर चला, सगळी माणसं आपली वरती गेली, आम्हीच खाली राहिलो.
चप्पल काढून
पहिला दरवाजा आला.
हा बघू शकता पहिला दरवाजा.
झाला पास.
ये असा नसतं नाही, म्हणून सगळ्यांच्या अगोदर निघत असत. तर चला, आम्ही आलो ना तुमच्या पुढं. अरे अरे चला,
शिवनेरी किल्ला कसला चालू राव.
बाबड्या पण पहिल्यांदाच आला ना बाबड्या, बाबड्याचा पप्पा पण पहिल्यांदाच आला.
मग बाबड्या चर होता, पायऱ्या चरला.
काय बोलता?
आता चालत तो, आता चालतो. ए चालत चल, चालत चल.
चला बाबड्या, चालत चल.
चला चला
अरे वा, अरे वा.
चला. अरे वा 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 वा. आमच्या आमचे व्हिडिओ करा उभे मोबाईल मध्ये. वा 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 वा, गुड गर्ल.
नाही त्या कशाला आली असं चप्पल लावा ना
नंतर
चपली काढून ठेवायला पाहिजे होती आता.
काहीच तर इकडचा व्ह्यू बघू शकता, एक नंबर आहे.
बरं वाटत. आई चालली असती.
हे अशा पायऱ्यांनाच रस्ता आहे, मस्त बरं वाटतं. पायऱ्यांवर चढायला भरपूर दम लागतं.
बाबू सांगता आता इथं टाइम नका करू हो.
म्हणजे ही वॉर्निंग.
काहीच तर इथे बघू शकता चंदनाचं झाड आहे पूर्ण मोठा. हा बघ, फ्रूट पण आलं त्याला, फळ आलं बघ छोटी छोटी चंदन. काहीच तर आम्ही शॉर्टकट चालू इकडनं जुन्या पायऱ्यांवरून आणि इकडनं खाली नवीन पायऱ्या आहेत. एकदम डेंजर रस्ता आहे इकडं, बघू शकता. पण मजा येते बघायला. आम्ही शॉर्टकट आलो,
ए शॉर्टकट नाही जा पटकन आता.
बारी पोरांना नका आणू. या या पटापट. ही नवीन वर्षात चालू दमत दमत.
आते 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 इथून.
Hello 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 hello. ए बाबड्या कमॉन, ये चालत ये चालत ये ये. मग तो दमतच नाही बघ ना, चेहरा पण एकदम मस्त हसत हसत आले. ये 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 चालत चल ये. गाज इकडे टाक्या आहेत पाण्याच्या आणि फुल सेफ्टीसाठी बघा इकडे असं ग्रिल मारून ठेवल्यात, जेणेकरून कोणी पडायला नको. सगळीकडे अशीच सेफ्टी ठेवली आहे. चला तर काहीच इकडनं हा रस्ता जातो शिवाई देवीकडे आणि हा जातो गडावर. चला तर गाईज इथं आम्ही शिवाई मंदिरात पण दर्शन घेतलं आणि जातो आता वरती. मित्रांनो आम्ही थोडा थोडा वेळ चालत पुढे जातो आणि थोडा वेळात थांबतो, जरासा आराम पण करतो, कारण बरेच दिवस झाली प्रॅक्टिस नाही आपली चालायची, तर भरपूर दम लागतोय. पण आपल्या बाबड्याला काहीच फरक नाही पडत, तो थांबायचं नावच नाही घेत, बिंदास धावत निघतोय ना बाबू.
तुला धावतच यायचं हो. चला मग आता बसूच नाही आपण. हा चला. अरे वा, भरपूर खुश दिसतोय रे तू. दे मला पण हात पकड. चला तर चला मित्रांनो, बापरे आम्हाला बसून नाही देत, डायरेक्ट निघतो एकटाच. तर त्याला घेऊन जातो आम्ही आता पूर्ण डायरेक्ट वरती. तोपर्यंत बसणार नाही, शर्टपर्यंत जात राहू चालत चालत, नॉन स्टॉप. चला बाबू पाणी पिये बापऱ्या, आज पाणी थंड आहे.
तो गेला पुरं.
थांब रे, पाणी प्यायला पण नाही थांबला. तर चला मित्रांनो, शिवनेवर जेवढी पण झाडं आहेत तेवढ्या सगळ्या झाडांवर त्यांची नावं लिहिलेली आहेत, पाट्या लावलेली आहेत. तुम्हाला दाखवतो. काटे सावर. तर मित्रांनो, लगातार आम्ही जेमतेम 1.5 तास चालत आलो. आमच्यासोबत बबड्या पण चालत होता. आणि वरती इकडे आल्यानंतर ते त्याला किती गाढ झोप लागली, दमलाय भरपूर. आणि तुम्ही इकडे बघू शकता गडावर आम्ही पोहोचलो, किती सुंदर दृश्य आहे, एक नंबर. आणि हा घोरतो इकडे मस्त, छान झोप लागली त्याला. बाबू
इकडे बघ ना,
मित्रांनो, तर हे आपले महाराजांचं जन्मस्थान. इकडं पाळणा लावलेला आहे, इकडं महाराज बस. चला वरती जाऊ आता.
बारीक बारीक किडे असल्यासारखे.
चला तर मित्रांनो, भरपूर दमलो आणि आम्ही आलो इकडे गडावर. आणि बाबड्या बघा किती मस्त असा झोपला इथे. आणि इकडचा व्ह्यू बघू शकता, एक नंबर. किती गाढ झोपला इथे. अरे उठला डायरेक्ट. तर मित्रांनो, आपला बाबड्या पण आता उठला आणि त्याला दाखवतो शिवाजी महाराजांचा पालना आणि शिवाजी महाराज कुठे होते ते. बाबड्या बघायचं तुला? तर चला, हे बघ बाबू, हे बघ पालना आहे बघ आतमध्ये. हे बघ. मित्रांनो, याच ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालाय. आणि इकडनं बघू शकता इथे मोठा, खूप मोठा तलाव पण आहे. बोला, तिकडे जायचा? तर चला आम्ही आता परत तिकडे जाऊ.
मम्मी पाहिजे होती.
हाय बच्चू, कुठे? नीट ठेवा.
ताई का ताई? मजा करतो.
इकडे बघा, लय मजा आली हिला. काय बोलता? हो चल चल, तल्यात जाऊ आता.
बारकी मम्मी त्याला अक्का अभ्यास शिकवित आले.
चालत जाऊ.
तला बघायला चाललो आमच्या बाबूला, तला बघायला नेतो.
अक्का अभ्यास शिकवित आली बारकी मम्मी.
कोणाला काय बोलतात?
ओके तुला राहू दे.
हा, आम्ही सगळीकडे बघतो त्याला.
आम्ही आरती करायला गेलतो मंदिरात.
कुठे? असा आपला तिकडं बदामी टाकी आहे, बदामी टाकी, बदामी टाकी. किती मस्त. नाही हो नाही, हे काय ना खालचं सगळं दिसतं. हे बघ खाली कातोल आहे बघ, सगळं दिसतं. मस्त आहे सगळा. काय आम्हाला भरपूर आता ताण लागले आणि आम्ही आपले महाराज पण इथेच पाणी पित असतात. आम्ही पण आनंद घेतला आज, मजा आली. काय बाई, तुला पाहिजे पाणी? पी ना.
ओया.
अगं पी. हो ते आपलं हे कर. अरे वा, हे मस्त पाणी लागतं ताई. चल पी पाणी पी. पाणी कसला गोड आहे बघ. ओहो, मजा आ गया. कसा वाटला? लय थंड आहे ना पाणी, टेस्टी पण लय. हा बाबड्याला घेऊन ये बाबड्याला. गाईज तर आपल्या महाराजांच्या तल्याचं पाणी पितो आणि बाबड्याला पण पाजतो आम्ही. अरे वा. हे सो गाईज फायनली बच्चू भेटला 1.5 तासानंतर. ओ भाई, कुठे होता? कधीपासून बघतो तुला.
मी चालून चालवतो.
कुठे चालत जात होतास?
माव पण चालून.
माऊच्या सोबत होता. मजा आली तुला इथे?
छोटे आहे पण.
ए शिवाजी महाराजांचा तुम्ही पालना बघितलास काय? चल परत बघत चल तुला.
छत्रपती शिवाजी महाराज की. बाकी तशा शिवाजी महाराजांचा जन्म झालेला. हा बघितलास? तुला बघायचा होता ना? कसा वाटला तुला?
इकडे बीबी पण आहे ना.
हा, तर जायचं आता. हा, जय शिवाजी. ओके, जय जय शिवाजी. मित्रांनो, शिवनेरी किल्ल्यावर भरपूर मजा आली आम्हाला. आम्ही सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केला आणि बघण्यासारखं पण भरपूर आहे. तर तुम्ही पण या, मस्त एन्जॉय करा. भरपूर बघण्यासारखं आहे, भरपूर काय आहे. हे बघा, इकडं वातावरण मस्त आहे. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत कंटिन्यू राहा. पुढच्या ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू. Bye bye.